केंद्राकडनं एक आगाऊ हप्ता म्हणून महाराष्ट्राला 6418 कोटी देण्यात आले. याबद्दल उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडनं पंतप्रधान आणि केंद्रीय वित्तमंत्र्यांचे आभार मानण्यात, तसंच आपल्या कल्याणकारी आणि विकास योजनांना वित्तपुरवठा करण्यासाठी या रकमेचा राज्याला निश्चित उपयोग होईल असा विश्वास अजित पवारांनी यावेळेला व्यक्त केला.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नुकसान भरपाईपासून वंचित शेतकऱ्यांचे पंचनामे करा, शिवसेनेच्या शेतकरी आघाडीचे मंगळवेढा तहसीलदारांकडे निवेदन करण्यात आले. अंमलबजावणी करण्याची सुद्धा मागणी करण्यात आली. अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांना 584 कोटी रुपयांची मदत निधीचे वितरण करण्यात आलेले आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये 4,80,000 जणांच्या खात्यावरती ही रक्कम जमा करण्यात आलेली आहे व KYC नसल्यामुळे 36,000 शेतकरी अजून सुद्धा वंचित आहे. सोयाबीन, उडीद, मूग असेल तर येथे विका. सोलापूर जिल्ह्यातील 7 ठिकाणी शेतकऱ्यांना मिळणार आता हमीभाव केंद्र. जळगाव जिल्ह्यामध्ये केळीचा पीक विमा 1 लाख हेक्टर पार झालेला असून होणार पडताळणी. दुप्पट वाढलेल्या लागवड क्षेत्रावरती प्रश्नचिन्ह. कृषी आयुक्तालयाचे पथक दाखल झालेले आहे. आता शेती होईल स्मार्ट. महाविस्तार AI ॲप्लिकेशनमुळे शेतकऱ्यांचे काम आता सोपे झालेले आहे. बाजारभाव ते योजनांची माहिती आता सर्वांना एका क्लिकवरती मिळणार. आणि जपून वापरा आणि हातसुद्धा आवरा. भूजल स्थिर असून सुद्धा तरीही टंचाईची भीती व्यक्त केली जाते. तळोदा तालुक्याची भूजल पातळी अर्धा मीटरने खोल गेलेली आहे. नंदुरबार जिल्ह्याची पातळी 1 मीटरवरती स्थिरावलेली आहे. कृत्रिमरित्या फळे पिकवण्यावरती कडक कारवाईची मागणी केली जाते. रेणापूर तालुक्यामध्ये घातक रसायनांचा वापर वाढलेला असून FDRचे दुर्लक्ष व नागरिकांमधून नाराजी व्यक्त. सिद्धेश्वरमधून 4 पाणीपाळ्या देण्याचा निर्णय. पहिली पाणीपाळी मंगळवारपासून होणार सुरू. शेतकऱ्यांमधून समाधानाचा सूर व्यक्त होतोय. बालवयामध्येच अनेकांना सोडावी लागते शाळा. ऊसतोडणी मजुरांसोबतच्या चिमुरडींची फरफट होते. लहान मुलांची शिक्षणाची आबाळ होते. पहिली उचल 3,500 तर अंतिम बिल 4,000 रुपये द्या. मागणीसाठी युवा शेतकरी संघर्ष समितीचे 7 तास चक्काजाम आंदोलन. सीसीआयने कापूस खरेदी मर्यादा वाढवावी, शेतकऱ्यांकडून मागणी केली जाते. मर्यादा ही बाब अडचणीची बनली. टंचाई कृती आराखडा हा रखडलेलाच. नोव्हेंबर संपत आला तरी ग्रामीण पाणी पुरवठा विभाग उदासीन. देवडोंगरीमध्ये आगीमध्ये भात पिकांची राख झालेली असून नुकसान भरपाई देण्याची मागणी केली जाते. शेतकऱ्यांचे स्वप्न जळून पूर्णतः खाक झाले. करंडी परिसरामध्ये व्यापाऱ्यांकडून कापसाची बेभाव खरेदी केली जाते. शेतकरी नैसर्गिक आपत्तीसह बाजारामधील धोरणामुळे आर्थिक कोंडीमध्ये.
मान नदीवरील बंधाऱ्यांना मोठी पाणी गळती लागलेली असून बंधाऱ्यांमध्ये पूर्ण क्षमतेने पाणी अडवणे आवश्यक होते, परंतु ठेकेदारांच्या हलगर्जीपणामुळे पाण्याला गळती लागली. रानडुकरे गव्यांच्या कळपांचा धुमाकूळ घातलेला असून शिंगणेवाडी विभागामध्ये पिकांचे अतोनात नुकसान झालेले आहे. नुकसान भरपाईची शेतकऱ्यांकडून मागणी केली जाते. तसेच बिबट्याची भीती आणि गव्यांमुळे पिकांचे अतोनात नुकसान होत आहे. ग्राहकांना आता गरज नाही पोस्ट ऑफिसामध्ये जाण्याची. पोस्टाने विकसित केली डाक सेवा 2.0 ॲप्लिकेशन. सर्व कामे होणार आता मोबाईलवरूनच. पशुखाद्य दरवाढीने दुग्ध व्यवसायाला घरघर लागलेली असून शेतकऱ्यांना आर्थिक फटका बसत आहे. 4-5 वर्षापासून दुधाला अपेक्षित दराची प्रतीक्षा होत आहे. रब्बीची 18,946 हेक्टरवरती पेरणी होणार. आटपाडी तालुक्यामध्ये ज्वारी मक्याचे क्षेत्र वाढलेले असून उच्चांकी 99% पेरणी पूर्ण झालेली आहे. रब्बी हंगाम 15 दिवस लांबणीवरती गेलेला असून सुडकुड परिसरातील खोडवा ऊस गाडतीस पाठवून तयारी झाली. उत्पन्नाची तूट भरून काढण्यासाठी प्रयत्न सुरू. कृत्रिम बुद्धिमत्तेने कृषी क्रांती होणार. ॲप्लिकेशनमुळे शेती होणार अधिक फायदेशीर. बळीराजाने पुढे येण्याची गरज आहे. पारंपरिक अडचणीवरती डिजिटल उपाय ठरणार. उसाला तुरे बळीराजा चिंतेमध्ये सापडलेला असून बदलत्या हवामानाचा परिणाम होतोय. पिके निस्तेज, वजनामध्ये घट होण्याची शक्यता वर्तवली जाते. तोडणी लवकर व्हावी यासाठी धडपड सुरू. गव्यांकडून पिके फस्त झालेले असून वन विभाग मात्र सुस्त बसलेला आहे. गवे बिबट्यांकडून नागरिक व शेतकऱ्यांच्या जीवाला धोका निर्माण होत आहे. कर्मचाऱ्यांचे होते दुर्लक्ष. महानगरपालिका निवडणुकीसाठी लाडक्या बहिणींचा आधार ठरणार. पक्ष नेते इच्छुकांनी सुरू केली KYC शिबिरे. महिलांच्या वेळ तसेच खर्चामध्ये आता मोठी बचत होणार. काजू पीक विम्याचे पैसे 30 नोव्हेंबरपर्यंत द्या. पोलादपूर तालुका फलोत्पादक शेतकरी संघटनेतर्फे तहसीलदार पोलादपूर यांना निवेदन देण्यात आले. PFची ग्रॅच्युइटी वाढल्याने पगार घटणार. नवीन कामगार संहितेमुळे पगाराची रचना आता बदलणार असून तज्ज्ञांनी व्यक्त केले मत. QR कोडाभावी 12 केंद्रावरती हमीभाव खरेदी केंद्र रखडली. कधी सुरू होणार याकडे शेतकऱ्यांचे लागले लक्ष. तब्बल 11,000 वरती ऑनलाईन नोंदणी. साहेब शेतीपंपांना दिवसा वीज द्या हो, बिबट्यांची वाढली दहशत. सोनेवाडी ग्रामस्थांचे देण्यात आले निवेदन. दर नसल्याने केळीचे फुकटामध्ये वाटप केले जाते. बाकीच्या शेतकऱ्यांचा आक्रोश. डाळिंबाचा पर्याय देखील आला संकटामध्ये. शेतकऱ्यांना योग्य मोबदला देण्याची प्रशासनाची भूमिका असून सचिन इथापे यांच्याकडून माहिती देण्यात आली. पंढरपुरामध्ये शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकऱ्यांसमेत बैठक संपन्न झाली. शेतमाल विक्रीसाठी शासकीय हमीभाव केंद्रावरती नाव नोंदणी करावी. सभापती हरीश गायकवाड यांच्याकडून माहिती देण्यात आली. मक्याला शासकीय हमीभाव 2400 रुपये प्रति क्विंटल दर निश्चित करण्यात आला. कांद्याचे भाव गडगडले. देशामध्ये मागणी पुरवठ्याचे गणित बिघडल्याचा परिणाम होतोय. बांगलादेशामध्ये सद्यस्थितीत कांदा हा प्रति किलो 100 रुपये विकला जातोय.
सातारा जिल्ह्यामध्ये साकारले 2500 बंधारे, गावोगावी घुमला जलक्रांतीचा नारा, भूजल पातळी वाढवण्यास मोठी मदत होणार. केंद्रांकडून फक्त 5 बिबट्यांच्या नसबंदीस परवानगी देण्यात आली. राज्यामध्ये 5000 बिबट्यांचा बंदोबस्त कसा करायचा, वन विभाग पेचामध्ये पडला. तासगावामध्ये एका दिवसामध्ये लाभार्थी शिधापत्रिका देण्यात आली. प्रशासनाची तत्परता, बिरणवाडीच्या चिमुकलीच्या शस्त्रक्रियेसाठीही मदत देण्यात आली. नव्या स्मार्ट मीटरची गती अधिक असून वीज ग्राहकांना मोजावी लागणार 60 ते 70% अधिकची रक्कम. प्रयोगशाळेवरून सावळा गोंधळ, कृषी आयुक्तालयाची कोलांटी उडी, खरेदी वादामध्ये सापडले. 28 नोव्हेंबरला आढावा बैठक संपन्न होणार. कृषी विभागासाठी हात आखडता असून नोव्हेंबरच्या मध्यापर्यंत केवळ 34% निधी खर्च होणार. पाकिस्तानच्या कांदा उत्पादन वाढीचे आव्हान, केंद्र सरकारच्या अस्थिर धोरणामुळे भारतीय निर्यातीवरती परिणाम होणार. स्थिर दीर्घकालीन धोरणाची गरज आहे. कुणावरती सुद्धा टीका टिप्पणी नाही, केवळ विकासाचे मुद्दे हाती घेणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा व्हिजनवरती भर, विरोधकांवरती सुद्धा टीका नाही, नामोल्लेख सुद्धा नाही. आपण विकासासाठी मते मागायला आलेलो आहोत, असे त्यावेळी म्हणाले. स्पर्शमध्ये वेतन अडकले, कर्मचाऱ्यांचे आरोग्य बिघडले. ई स्पर्श प्रणालीवरती अडथळ्यांमुळे नाराजी व्यक्त केली जाते. दिवाळीपासून वेतनच नाही. एकरी 5 क्विंटलच्या मर्यादेमध्येच होणार कापूस खरेदी. अधिक उत्पादनामुळे शेतकऱ्यांना भेडसावते विक्रीची चिंता. बुलढाणा जिल्ह्यामध्ये 89,000च्या वरती शेतकरी मदतीच्या प्रतीक्षेमध्ये आहे. 350 कोटीची मदत 5 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आतापर्यंत जमा करण्यात आलेली आहे. देवड्यामध्ये मक्याचा लिलाव बंद पाळत शेतकऱ्यांचा रास्ता रोको आंदोलन. शासकीय हमीभावाने खरेदी सुरू करण्याची शेतकऱ्यांकडून मागणी केली जाते. आरोपीला फाशी द्या, अन्यथा आम्ही उपोषणाला बसणार, मालेगाव पीडितेच्या कुटुंबियांनी दिला इशारा. खरडलेले शेत पुन्हा आता कसदार होणार आहे. गाळ माती मुरुम मोफत मिळणार. नाशिक जिल्ह्यातील 63 शेतकऱ्यांना मिळणार मदतीचा हात. अटी शर्तींवरती मिळणार गौण खनिज. 19,000 जॉब कार्ड धारक मजुरांची EKYC बाकी असून 90 गावांमध्ये अडचण निर्माण होते. येवला परिसरामध्ये रोजगार हमी योजनेच्या लाभापासून राहणार वंचित. आडवा ट्रान्सफॉर्मर पाहून अधिकारी म्हणाले, ये बिजली सप्लाय है क्या? महापुरानंतरचे तिऱ्हेगाव 20 दिवसानंतर सुद्धा स्थिती तशीच आहे. विद्युत साहित्य अद्याप सुद्धा बसवलेले नाही. रिफ्लेक्टर नसलेली वाहने रस्त्यामध्ये सुसाट धावत असून रात्रीची ऊस वाहतूक ठरते धोकादायक. अपघातांना सुद्धा निमंत्रण मिळते. RTOचे दुर्लक्ष होत असून योग्य ती खबरदारी आणि उपाययोजना होत नसल्याने अपघातात जात आहेत अनेकांचे बळी. रोहियो मजुरांचे आधार सीडिंग हे जोरामध्ये होत असून पण EKYC मात्र निम्म्यावरती. बीड तालुक्यामध्ये मजूर जास्त आणि कामाची टक्केवारी कमी ठरत आहे. ऊसाची पहिली उचल 3500 तर अंतिम बिल 4000 रुपये द्या. परभणी फाट्यावरती ऊस उत्पादक आक्रमक झाले. विद्यार्थ्यांनो, स्वाधार योजनेसाठी 30 नोव्हेंबरपर्यंत करा ऑनलाईन अर्ज. निवास व भोजन भत्त्यासाठी 43,000 रुपयांपर्यंत मिळणार सहाय्य.
बीड जिल्ह्यातील लघुसिंचन योजना जलसाठ्यांची होणार प्रगणना, इच्छुक असलेल्या संस्थांकडून मागवण्यात आले प्रस्ताव. औंढा नागनाथ परिसरातील 22,658 हेक्टर क्षेत्र येणार सिंचनाखाली, रब्बीसाठी 4 आवर्तन जाहीर करण्यात आले. जालना जिल्ह्यातील 177 गावांना मिळणार पोखराचा लाभ. कृषी विभागाकडून अर्ज मागवण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली. पोखरा टप्पा 2 मध्ये मिळणार लाभ. सोयाबीनला हमीभाव पण विकायचे कुठे? जाफराबादेमध्ये एक सुद्धा नाफेड केंद्र सुरू नाही. CCI केंद्रावरती सुद्धा एकरी 6 क्विंटल कापूस विक्रीची मर्यादा. हळद पिकावरती करप्याचा प्रादुर्भाव, शेतकरी हतबल झालेले असून वाढ खुंटल्यामुळे उत्पादन घटण्याची भीती व्यक्त केली जाते. फवारणी करून सुद्धा रोगराई कमी होईना. फास्टॅग नसला तर रोखीमध्ये दुप्पट, डिजिटलमध्ये सव्वापट. फास्टॅग नसल्याने भुर्दंड बसणार. केंद्राच्या सोयाबीनला वखारकून मिळतोय रेड सिग्नल. वातावरणातील बदलाने आर्द्रता वाढलेली असून काही वाणाला रंगबदलाचा फटका बसतोय. जलजीवनच्या 267 योजनांना निधी मिळत नसल्याने घरघर होते. दिवाळीमध्ये मिळाले होते 14 कोटी रुपये, 60 कोटींवरती रक्कम थकलेलीच, पुन्हा येतोय नवीन देयके. मोबदल्याची अनिश्चितता, रब्बी पीक विम्याकडे पाठ फिरवलेली असून परभणी जिल्ह्यामध्ये केवळ 27,571 शेतकऱ्यांकडूनच पिके संरक्षित करण्यात आली. पंचनामा पोर्टल कधी बंद तर कधी संत, अनुदानास खो मिळतोय. अतिवृष्टीच्या अनुदानापासून पूर्णा तालुक्यातील शेतकरी अजूनसुद्धा वंचित आहे. योजना गुल, कृषी कार्यालयामध्ये कोरम फुल, शेतकऱ्यांना नो एंट्री, केवळ झेडपीचा कृषी विभाग कर्मचाऱ्यांचा सोयीपुरता. रानटी हत्तींचा धुडगूस, 3 तालुक्यामध्ये रब्बीचा घटला पेरा, नुकसान होते लाखो रुपयांचे, मदत मिळते फक्त 1000 रुपयांमध्ये. अवकाळीच्या अनुदान वाटपामध्ये शासनाकडून शेतकऱ्यांची थट्टा होते. काही शेतकऱ्यांची जमा झाली काही रक्कम तर काहींना दमडीसुद्धा मिळाली नाही. अवकाळी पावसामुळे खरीपातील पिकांची पूर्णतः माती झाली होती. मालाचे भाव निम्म्यामध्ये, बियाण्यांचे भाव दुप्पट झालेले असून शेतकऱ्यांच्या संकटामध्ये भर पडलेली आहे. शेती करणे झाले कठीण. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा.